म्हणजे साहेब, तुम्ही फक्त मोजून मोजणी करायला आले तर लगेच ताबा टाकून देणार?
मोजून.
ताबाचा विषय नाही.
मग?
फक्त खुणा दाखवून देणार आहे, तर लावायचं का नाही तर सर्व अर्जदारांचा निर्णय राहिला.
तुम्ही फायनल करून टाकलं का ते मोजून वगैरे? त्यांचे कुठून बसले काय आम्हाला कळलं पाहिजे ना बाकी.
हे दाखवत चाललंय.
ते पॉईंट दाखवायला लागेल सर.
फक्त एक पाण्यात नाही.
कोण कोण जाता येईल का?
पाण्यात आहे.
इथं येते का पहिला पॉईंट?
अहो, थांबा तर.
तुम्ही धरा म्हटलं मग म्हटलं विचारायचं का?
आतमध्ये पाठवायचे ना पाणी.
आतमध्ये पाठवायचे.
हे ठेव खाली. मराठी आती का? काढ चप्पल.
साहेब, तुम्ही खुणा दाखवणार तर मग अँगल कशाला लावायचा हो?
तो सांगितलं ना तुम्हाला, तुम्हाला खुणा करायच्या का अँगल लावायचा तो सर्वशी अर्जदारांचा निर्णय राहिला, माझा नाही.
त्यांनी फक्त मोजणी केलेलं बा इथं खून येते असे दाखवणार असं त्यांचं म्हणणं.
मग आता याला याचा अर्थ तुम्ही पण त्यांना सामील आहेत ना दाखवायचं, म्हणजे तुम्ही तेच म्हणता.
मी काय सांगितलं तुम्हाला, माझा निर्णय नाही.
ते त्यांचं नंतर लावतील ना खुणा दाखवायच्या, ते नंतर त्यांचा ताबा आल्यावर ते बघतील.
पॉईंट बघा.
तुम्ही फक्त पॉईंट कुठे येतो तो दाखवा.
आम्ही तेच दाखवायचंच करतोय आम्ही, दुसरं काही विषय नाही.
हो. चालेल.
हा, ते बघू दे.
सावकाश.
हे येते.
पाण्यात पडून द्यायचं नाही हा ते.
खाली पाणी लागेल त्याच्यानंतर पाण्यात.
खालचं टोपची टाकलं तरी चालेल, फक्त वरचं नाही.
पुढे अगोदर बघ, अंदाज घे.
फक्त तू पडू नको.
अंदाज घे ना पुढे.
होतं येतंय का?
काठीने अंदाज घे.
एवढं पाणी.
पुढं जायला लागणार आहे.
हा, बोला की.
पुढे गेलो कोण मध्ये खाट आहे मोठा आहे ना.
पेट्रोल नाही आपल्या ते गाडी.
लागल पाय शिरा असेल ना तिकडे.
लांब गेला गावतो.
इकडच्या बाजूला सर.
बरं आहे का?
तसंच तसंच पुढे जायचे.
तसंच पुढे जायचंय, तसंच पुढे जायचंय.
आता सरळ पुढं
माती सगळी.
जाता येते का बघ, लय अवघड आहे.
वर जायचं.
नाही, ते असं झालं. धरणाची बाउंड्री,
पूर्ण दिसणार का?
हा,
ती एंड बाउंड्री तिथंच
8 वाजता.
एवढी आपण हा ते एक वर
येईल का जाता नाही?
राहते किती 5 फूट बांधापर्यंत. तिथपर्यंत तिथं चिरा असेल ना त्याच्यावर.
असं पुढे तसंच पुढे जा आणि बघ ना.
बस बस बस, आता फक्त सरळ पुढे जायचं असं इकडं. इकडं वर नाही, वर नाही आता.
थोडासा आणखी.
खड्डा बिड्डा असेल बरं का.
आणखीन थोडा.
हिरवं गावत नाही.
आता थोडं इकडं आमच्या बाजूला.
समोर ये नाही का?
मोकळ्या याच्यातूनच ये, मोकळ्या याच्यात.
मोकळ्याच्यातूनच बाहेर पडायचं.
बस बस. थोडासा इकडे आता, थोडासा या बाजूला, थोडासा मागे घ्या, उचलून ठेव फक्त.
फायनल आहे का?
कर तिथं आता काय फोन कशी करणार तिथे?
खून कशी करणार आता?
एक पोराला जावं लागेल तिथं ठोकायला, एक जण जावा.
Final final.
आधीच्या मोजणी जमीन, हे मोजणी जमीन आसमानचा फरक आहे. ए दादी, चिरा मारायचा ना, माझी मालकी आहे ती, चिरा मारायचा नाही. तुम्हाला मी पुरावा दाखवतो साहेब आधीचा पण. हे बघा, आधीची मोजणी झाली कुठं, हे कुठं माझ्याकडे आहेत ना तेव्हाचा पण फोटो आहे. तुम्ही कसं काय चुकीचं करता साहेब? हा बघ, हा घ्या मोजणीचाच फोटो आहे तुमच्या. हे बघा, हे घ्या, हे चुकीचं आहे, अजून तिकडे ते सरायला पाहिजे, तेव्हाचाच फोटो आहे. हे बघा, 11 ऑक्टोबर 23 आहे. ऑब्जेक्शन आहे, तुम्ही लिहून घ्या, नोट करा.
चला, अर्जदार कुठे आहेत?
चला,
अर्जदार कुठे आहेत?
ऑब्जेक्शन आहे माझं,
कायम अर्ज करायचीच नाही लगेच.
कुठे
अर्जदार कुठे आहेत?
लिहून घ्या.
गेले अर्जदार?
हे जमणार नाही चुकीचं, हे असं अजिबात होऊन देणार नाही आम्ही. आणि तो खांबी म्हणजे
ती खून आलेली आहे, तुम्हाला करायची तर करा. चला बाहेर या.
हे चुकीचं आहे अजिबात. चल, खांबी मारायचं नाही तिथं अजिबात. हे तुमच्याकडे तुमचीच मोजणी आहे, नोटीस लिगली झालेली. मग आता आधी तिकडे होतं, आता इकडे कसं काय सरलं? हे अशा चुकी आलंय ते नाही, तुम्ही उत्तर दिली पाहिजे साहेब.
आले ते, आले ते.
हे अहो आधीच रेकॉर्ड प्रमाणे आलं, मग कोण?
जे रेकॉर्ड प्रमाणे आले ते दिले तुम्हाला. खून आहे का तिथं? तिथं खून आहे का माझी मागणीची?
अहो मी तुम्हाला दाखवतो ना, तिकडचा चेहरा आणि इकडचा चेहरा आहे ना अजून वस्तुस्थिती ती. हे असं नाही जमणार तुम्ही.
पण तिथे अगोदरची खून दिसत नाही ना तिथे.
तिथं पाण्यात आहे ती,
अहो आम्हाला माहिती आहे ना साहेब.
पण ते पुढची बघू ना आता,
बुडालेली पाण्यात.
मग हे असं नाही करत चुकीचं.
पुढची.
पुढची नाही, हीच सेट होत नाही तर पुढची कशाला घेता?
तुम्ही आरे रावीन असं हे इथंच आणि तिथंच, तुम्ही उत्तर दिले पाहिजेत आमच्या प्रश्नाला.
हा, पुढची घेऊच नका ना, हीच जर येत नाही तर
आधी कधी झाली होती मग?
23ला मोजणी झाली 2 वर्षापूर्वी,
तेव्हा कुठं दाखवलं?
तेव्हा अजून 5 फूट त्या साईडला दाखवलं होतं.
अजून पुढे
आता हे अशाच यांच्या मोजण्या इकडे इकडे सरकत येतील अजून दुसऱ्या शेतकऱ्यांकडे.
10-10 फूट जर जागा सरत असेल
ही पूर्णपणे चुकीची गोष्ट होते.
तर
सर्वसामान्य शेतकऱ्यावर अन्याय होतो हा.
10 फूट जागा जर सरत असेल तर कोणतीच करायची नाही, पुढं सुद्धा नाही तर कुठंच नाही.
मग
मग तिकडं सुद्धा करूच नका. एकच पॉईंट तुमचा जर येत नाही तर ते बाकीचे पॉईंट कसे काय येतील? करूच नका, अजिबात करू नका.
10 आणि 20 फुटाचा फरक होत असेल तर कशी काय लिगली?
बरं आणून लावले कधी सारे नाही लावून.
ते असेच रोवलेले आहेत. ते काय मोजमाप नाही, काय नाही, काय नाही.
मशीनवाला बोल.
तो तिथे लावायचा आहे ना, घे लावून. येस, जे काय आहे ते कायदेशीर प्रोसिजर करा. चला एक जण या इकडे. तो पॉईंट लावून घे तिथे.
आरती लागेल इथं. त्याच्याशिवाय कसं दाखवणार ते?
तो त्या ठिकाणी लावून घ्या पॉईंट. हा, एक पोल घेऊन या इकडे. दुसरा पोल नितीन, नितीन तो आतमधला लावून घ्या. तिथे काय ऑब्जेक्शन आलं तर मेजर साहेब बघा, कायदा सुव्यवस्था कुठे कुणीही मोडायची नाही. तो लावून घ्या. अडचण असेल तर सांगा, पोलीस बघतील, ते सरकारी काम करतील. मोजणीवाल्यांनी सांगितलं पॉईंट लावून घ्या. ऑब्जेक्शन असेल का सांगा मला. काय बोलू नका, मोजणीवाल्यांचा ऑर्डर फॉलो करा आणि पोलिसांना सांगून करून घ्या. चला पॉईंट लावा.
अर्ज दिला साहेब.
आपण झालेली मोजणी आम्हाला मंजूर नाही म्हणून तिथं आपण हे करू शकतो.
पण ऑब्जेक्शन साहेब, हा आज आहे ना साहेब, आजच अर्ज दिला.
आपल्याला अधिकार आहे ना.
हे बघा, आता जस्ट देऊन आलेलो आहे आम्ही.
हो, पण जरी मोजणी झाली तरी तुम्हाला अपील करायला चान्स आहे 3 महिने.
मग हे लगेच ताबा कसं काय टाकायला लागले?
ताबा नाही, पुन्हा दाखवायला नको का?
ते खांब लावायला जातात, ते लावून देणार नाही मी.
अहो, पुन्हा लिगली येतेच
इथं आहे ना हे.
कोण?
खुना ज्या खुनात ना त्यांच्या लिगली येतेच नाही.
हे जे आहे ना, हे आम्ही काढले का बघा बरं साहेब, 23 पासून ऐका ना, हे 23 पासून नाही.
काय माहित ते नाही माहिती. फक्त आता जे मोजणी केले त्याच्यात खुना कुठे आहेत ते बघायला पाहिजे ना.
आता लावून देऊ शकत नाही. नाही, ते दाखवले का नाही त्यांनी? आता मी लावून देऊ शकत नाही साहेब.
त्या खुनाचा डायरेक्ट 10 फूट 20 फूट फरक होतोय.
हा, त्या मोजणीत आणि ह्या
हॅलो.
ते कसं काय करू देणार?
मोजणीत फरक आहे. मी लावून माझ्या मालकीत लावून देऊ शकत नाही.
हा, नमस्कार, बोला.
नाही, लावून देऊ शकत नाही.
नाही नाही, लावायचंच नाही.
हा, मग प्रत्येक गोष्टी जर फरक पडत असेल यांची तिसऱ्या मोजणीत तर
अहो, 10 आणि 20 फुटाचा फरक होतो डायरेक्ट. आम्हाला मोजणी मान्यच नाही.
ए दादी, माझ्या मालकीत जायचं ना, अजिबात जायचं नाही.
ए, जाऊ बरे.
चल मी
गणकरकडे वाटतंय तो.
माझ्या मालकीत जायचं काही विषय नाही.
थांबा बरं का, तो कोणाकडे बघायला लागेल.
माझा सातबारा आहे, मग तुम्ही.
येऊन ताबा टाकणार का माझ्या गोष्टी?
नंबर आलाय.
कोण दाखवायला मी नाही म्हटलं का तुम्हाला?
हा.
दाखवले ना.
काढ राव हा.
जेव्हा कोर्टातून येईल तेव्हा अर्ज दिलेला आहे आम्ही.
तिथं भेके म्हणून नाही, त्यांना विचारून पहा बरं.
अजिबात तुम्ही जायचं नाही माझ्या मालकीत.
कोर्टात भेके म्हणून कर्मचारी आहेत आपले ओतूरचे.
का तुझा सातबारा आहे का? मग कशाला निघाला तू? तुमचा कुठं?
भेके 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 कॉन्स्टेबल.
मग कशाला निघाले तुम्ही?
आम्ही कामगार आहे.
जा जा म्हणता म्हणजे जा म्हणायचा संबंध काय तुमचा?
इकडून म्हणतात म्हणून आम्ही
भेके भेके कॉन्स्टेबल आहे.
इकडून म्हणजे काय संबंध? मग ते सांगतील त्यांच्या मालकीत तिकडं त्या बांधाच्या वरती कुठं लावायचे तो लाव, ते तिकडे तुला पुढं लावायचंय पुढं लाव, माझ्या मालकीत लावायचं नाही.
हा, ते नंबर पाठवतो मी तुम्हाला, थांबा.
कळलं? आम्हाला मान्य होईल ना होईल ते आम्हाला म्हणतात ना कोर्टात ये, आम्ही कोर्टात जाऊ किंवा त्यांना कोर्टात देतो, तो पुढचा विषय आला. ते धरणाची जागा माहिती आहे तुम्हाला? आहे का त्यांना नोटीस?
आम्ही कुठे आम्ही
अहो मला काय तुम्हाला माहिती, मग माहिती घेऊन या ना तुम्ही थोडीशी.
आम्ही कामगार आहे.
अहो कामगार म्हणजे तुम्हाला कुठं काम करायचं काय करायचंय? इरिगेशनला पण नोटीस नाहीये, माहिती आहे तुम्हाला?
साहेब, ते इरिगेशन वाल्यांचा आणि त्यांचा विषय, आमचा काय विषय? तुम्ही काय चिडचिड करताय?
अहो तो विषय जरी असला ना साहेब,
तुमची मालकी कुठपर्यंत आहे?
आम्ही कामगार आहे.
माझी
चिडचिड करायची
आहे का
मी सांगितलं त्यांना,
आम्ही तिथं काय करा, तुम्ही तुमच्या
भाऊ, तुमची मालकी कुठपर्यंत आहे?
त्यांना दाखवली माझी मालकी कुठून आहे,
तुमच्या बघा ना.
कोणाला दाखवली?
त्या पोराला पण दाखवलं.
तुमची मालकीचं तुम्ही करता.
पोराला नाही, भूमी अभिलेखवाल्याला दाखवली का?
हो दाखवली ना.
भूमी अभिलेख स्वतःनी सांगितलंय का तिथं ते कोणाची तुमची जिथं मालकी,
अहो त्यांना माहित, मी तुम्हाला पुरावा दाखवू का? त्यांची ह्या दुसरी मोजणीची नोटीस बदलतय.
तुमच्या जागेची मोजणी केली तुम्ही?
हा माहिती आहे ना, ही आधीच्या मोजणीत आणि ह्या मोजणीत 5 फुटाचा फरक अहो माहिती आहे, मोजणी केलेली आहे.
तुमच्या जागेची भाऊ, तुम्ही तुमच्या जागेची मोजणी केली का? मग तुमचा पॉईंट दाखवा बरं.
दाखवा माहिती. हे बघ इथे एक चिर आहे तुम्हाला आधी त्या, अरे ऐकून घ्या ना, त्या निळंबीच्या त्या साईडला तिथे एक चिर आहे.
हा दुसरा भाऊ, तुमच्या जागेची मोजणीचा पॉईंट दाखवा. मग तिकडच जाणार आहेत ना ते, बरोबर त्याच लाईनला येते ना.
अहो लाईन मी त्या खांबळ्यावरच उभा होतो, लाईन मला समजत नाही का?
पण ते 2-5 फुटाचा इकडे तिकडे होईल.
अजिबात नाही, 2 फुटाचा नाही, इंचाचा सुद्धा होणार नाही.
मग तुमच्या मोजणीचा पुरावा दाखवा, ते ठोकायला लावा.
कोण? अजिबात नाही, मी तर आता सध्या ठोकून देणार.
ते आज सरकारी माणसं पण आहेत, सरकारी माणसांनी मोजणीचा पॉईंट दाखवलाय.
कोण? अहो ऐकून घेता का?
तुमचा सरकारी माणूस घेऊन या आणि ठोकायला लावा.
ही मोजणी तिसरी, आधीच्या मोजणीचा पण माझ्याकडे पुरावा आहे. तुम्ही काय सांगता मला?
आज परत सरकारी आले, त्या मागे सरकारी
अहो सरकारी मोजणी जर बदल होत असेल ना, याच्यात जे सॅटेलाइट मध्ये होत आहे ना, ही जागा कट टू कट भरत नाही, हे मला मान्य आहे.
मग ते मग मग तुम्ही भूमी अभिलेख आहे ना हे करून अर्ज करून, हा मग ज्या वेळेस आता
मी भूमी अभिलेखला अर्ज करतो, ज्या वेळेस वरून रिप्लाय येईल तेव्हा तुम्ही मोजा. माझी मोजणी झाल्यावर तुम्ही कंपाऊंड टाका, तोपर्यंत नाही.
नाही, पण आज सरकारी आलेले त्यांचे फी भरलेली ते असंच
ऐकून घ्या, फी भरले ना, माझी ज्या वेळेस मोजणी होईल ना मी परत करतो ना.
मग तुमची पहिली करून घ्या.
मी परत केल्यावर आहे ना, माझी जिथून आहे तेव्हा तिथं मी त्यांना फोन करून कंपाऊंड टाकायला सांगत.
मग आम्ही हा मग आम्ही लिहून देतो की ज्यावेळेस जर आमच्याकडे जर जास्त निघलं तर तू हा लेखी देतो, चला तुम्हाला काय हरकत नाही.
द्या लिहून, द्या लेखी द्या, तुमच्या मालकाची लेखी द्या, द्या लेखी, हा द्या, द्या लेखी,
जाऊ तिथं.
असं असं ते द्या, चला मग या.
हा द्या लेखी. कुठे तुमच्या मालक आहे? द्या पहिली लेखी. चला.
आमच्याकडे जास्त जागा तुमची, मी तुमची मोजणी जास्त जर निघली
अहो मी बोललो ना तुम्हाला,
हा, निघाले तर ते काढून द्यायला
आणि ती जर इकडे
अहो मी
ते असं काहीतरी
निघली
सांगतो ना, पत्रिका बरं नाही
लिहून घ्या.
संपला विषय काय ना, बरोबर.
म्हटलं माझ्याकडे खादीवर आहे तो आहेच ना, तो बरं नाही, मी 2 वर्षात उखडला.
मी देतो ना मी तुम्हाला,
हा मग द्या लिहून चला मला.
तोपर्यंत काम काय अडवू नका.
नाही अडवणार का?
मग
नाही मी काम होऊन देणार नाही.
आधी लेखी, आधी लेखी, आधी लेखी द्या.
माझे झाले ना, माझी जागा अजिबात नाही, पहिल्याच दिवशी त्यांना.
ते मालक आणि तुम्ही काय संबंध काय?
कोण भाऊ आहे माझा.
कोण तुम्ही? अहो जरी भाव असला तरी आज सातबारा त्यांच्या नावावर नाही.
मालक आहे.
मगाशी ते मयत झाले तर त्यांना बोलू ना, तू बोलू नका, मेन माणूस आणा.
मग हा आणि मग
आणि आता कसं मग?
ए, तुम्ही वादवाद
ऐका ना, नाही
आता चालतोय का?
नका तुम्हाला लिहून पाहिजे ते.
नाही, तुम्हाला प्रेमाने मगाशी सांगितलं का नाही?
म्हणूनच तुम्हाला काय म्हटलं,
मग मी काय बोललो का प्रेमाने?
बरं का, गाणे प्लाट गाणे प्लाट
तुम्ही अरे रावी करता, अजिबात नाही जमणार.
काय बोलले?
ते लिहून देतात ना,
तुम्हाला
हा
लिहून
जर जर जास्त
दे लिहून, चला.
बोला नसल्यापेक्षा
क्षेत्र
नाही नाही सर, काय बोलले का मगाशी? काय बोलले? आम्ही मोजणीसाठी आहेत.
मग तुम्ही कोणत्या मोजणी
यांनी डायरेक्ट कुंकवांसाठी अर्जली घेतलेलं आहे मागून. सर तुम्ही बोलले ना कुंकू, आता पाहिले, आता मगाशी तुम्ही बोलले, आता बोलले तुम्ही.
बघायचे का? मला मी बघितलं नव्हतं, ऐका, मी बघितलं नव्हतं.
ऐका, याच्या अगोदर बोलले नव्हते सर. मी तिथे होते, किती वेळ होते मी विचारलं ना.
तुमचा सातबारा आहे का?
ऐका सर, ऐका, आम्ही काय बोलतो ऐका सर.
ऐका, मला जो जिथपर्यंत मला माहिती मिळाली तिथपर्यंत बोलणार ना.
हा मग आम्ही काय बोललो, तुम्ही कशासाठी आहेत सर?
हे बघा, वाचा, हे बघा, हे वाचा.
आता वाचलं मी तिथं, आता हे आता आता पाठवले, हे आता पाठवले.
हा, कुठलंही पण ते SP ऑफिसचं आहे, आमचं नाही, आमचं नाही, ते SP ऑफिसचं आहे.
हो मग मी सांगते तुम्ही मगाशी आले ना त्या टायमाला काय बोलले
हा, मोजणी तर मला आम्हाला खाली मोजणीचा सांगितलं होतं ना बंदोबस्त, आम्हाला सांगताना मोजणी बंदोबस्त सांगितलंय ना.
सर? अहो सर, आता हे आता पाठवले तो.
मग मोजणी झाली तर नंतर हादी दाखवायचं काम त्यात ना, आमचं थोडं.
आधी दाखवायचे नाही, डायरेक्ट कुंकवांचं जरा हे देत असतील.
मग
आम्ही येडेत का? इतके वेळ आम्ही सकाळीपासून, सकाळी पण विचारलं सर, बोलतात नाही आम्ही फक्त मोजणी कशासाठी.
मोजणी बरोबर आहे ना, मग मोजणीचं दिलंय ना, आता त्यात हे पत्र SP ऑफिसचं तिथंच आम्ही बोलणार.
कुंकवांचं पण घेतलं त्याच्यामध्ये.
तुम्हाला मोजणीला बोलवले का ताबा द्यायला बोलवले?
मोजणीला
मोजणी, मोजणी आणि कंपाऊंड
कंपाऊंड
नव्हतं, पहिला नव्हतं,
या
लिहिले का याच्यात?
कंपाऊंड नव्हतं, आता दिले,
काय याच्यात आहे ना,
पुढे दाखवा,
आता आता आलंय, हे आता आलंय,
कुठं लिहिले दाखवा जरा, बघू जरा काय लिहिले, मला तरी बघू दे कसं काय लिहिले कंपाऊंड. दाखव चला.
हे आता दाखवले, सकाळी का दाखवत नव्हते
कंपाऊंड करायला लिहिलं असेल तर बरोबर तू बघू ना, कंपाऊंड मध्ये लिहिलेलं काय लिहिलं वाचा बरं.
हे आता पाठवले.
पहिले म्हणले नुसते मोजणी
पहिले नाही
कंपाऊंड लिहिलं
करायची,
मोजणीसाठी.
आहे ना, आहे ना, कंपाऊंड आहे
असेल तर बरोबर आहे.
फक्त म्हणले मोजणी
ना.
दाखवा ना कंपाऊंड कुठं लिहिलं.
करायची ना, आता लगेच कुंपाऊंड.
अर्जदार याने सदर जमिनीला
नव्हता नव्हता,
कुंपाऊंडचं काय नव्हतं,
कुंपण
सर्व सांगतील इथं.
मग हे अतिक्रमणाखाली चाललंय सगळं.
व जमिनीची मोजणी करतेवेळी केलेली सशुल्क पोलीस बंदोबस्ताची विनंती मान्य करण्यात आली आहे.
बर, हां.
ओके, हे बघा, सदर जमिनीला कुंपण व जमिनीची मोजणी करते वेळी
हे आता पाठवले, सकाळी बोलले नाही सर आम्हाला.
मोजणी करता देण्यात येत आहे बंदोबस्त.
कुंपण लिहिले ना, बरोबर आहे.
आहे ना, दोन्ही आहे ना त्यात, हे आहे नाही आहे.
जमिनीला कुंपण व जमिनीची मोजणी करा.
हां,
कधीचा आदेश?
10/1/26
बरोबर आहे. याच्यात कुंपणाचा उल्लेख आहे.
अहो पण आता ज्यावेळेस सकाळी आले त्यावेळेस नव्हता,
आहे ना. अहो पण मला हे माहित नव्हतं ना, मी आता बघितलं ना.
ताब्याचा विषय नाही इथे. ते काय म्हणतात, ताबा नाही द्यायचा.
ताबा नाही, कुंपण, कुंपण मोजणी आणि कुंपण, ताब्याचा नाही विषय.
ताबा नाही झाला, मग काय झालं सर? जे आरती कुंपण मारलं त्या आरती ताबा झाला ना.
कुंपण म्हणलं का परत म्हणणार त्यावेळेस कुंपाऊंड कसं टाकून दिलं तुम्ही, असं परत
तुम्ही अपील करा ना, तुम्हाला कुठे अपील करायला अडचण नाही ना, आहे का नाही?
नाही नाही, आम्ही काय बोललो?
म्हणणार.
आम्ही कशाला काय बोलणार?
ऐका ना,
हा.
त्यांचं काढा, ते बोलतात ना ते पण काढा.
असं नाही, आल्यावर जमणार नाही.
हळू पडशील रे.
ते पार डायरेक्ट असं याच्यासारखं बोलतात म्हणजे.
सांगायचं ना त्यांना मग इकडे कुंपण आहे म्हणून.
शनी मला विचारलं तोपर्यंत अजून काहीच नव्हतं त्यांचं मोजणीचं, तर आपल्याला कसं माहिती? मग ज्यावेळेस त्यांनी ऑर्डर आता आमच्याकडे नाही टाकली तेव्हा मी
नाही नाही, ते
आता ओ ताई, इकडे ना, समोर या ना इकडं.
जेसीबी घ्या म्हटलं.
मग आता ते कुंपण करायचं म्हणजे आता हे जसं ताबाच झाला ना.
ताबाच झाला ना हो सर, ताबाच झाला म्हणायचं ना.
ताबाच झाला त्यांचं, पण त्याने आम्हाला
कुंपण आरती म्हटल्यावरती ताबा झाला ना. आणि हे सर बोलतात का ताबा नाही, आम्ही मोजणी करतो.
ताबा नाही आणि मोजणीचाच नाही ताबा,
आता पत्र दाखवलं ना तुम्हाला, आमच्याकडचं पत्र दाखवलं ते सर जे मोजणीवाले आहेत त्यांचं
पण
अहो सर,
विचारा.
त्याने आम्हाला काही दाखवलं
नाही,
आम्हाला तर सांगितलं ना.
नाही.
त्यांच्याशी नका वाद घालू, त्यांचं काम करतात ते, आम्हाला बोला.
नाही, आमच्याशी नाही फायदा ना ते मोजणीवाले.
मग तुमचं काय म्हणणं आहे, ताबा त्यांचा नाही आणि हे
नाही
नाही ताबा,
कुंपणाच्या नावाखाली ताबा चालू आहे.
हो, ताबा घ्यायला लागले कुंपणच्या नावाखाली.
हो ताबा घ्यायचा कुंपणाचे ताबा.
त्यांनी आता नंतर हे केलंय. तर काय आता हे एवढे ते तिकडे.
वाडीत बरोबर.
आज तुमचं काम काहीच करणार नाही.